पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओ पी डी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, kavathemahankal. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
बोरगावजवळ मोटरसायकलवरून पडून ढालगावातील तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर बोरगाव गावच्या हद्दीत मोटरसायकलवरील एका तरुणाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शंकर भीमराव ठोंबरे, वय बत्तीस, राहणार ढालगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा sangli असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. सदरचा अपघात आज रविवारी सकाळी घडलेला होता. शंकर ठोंबरे हे आपल्या मोटरसायकलवरून ढालगाव येथून खरशिंग फाट्याजवळ असलेल्या एका फॅक्टरीत कामासाठी जात असताना बोरगाव गावच्या हद्दीत मोटरसायकलचा अपघात होऊन रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी दाखल केले असता त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अपघात नेमका कोणत्या कारणाने झाला याचा तपास कवठे महांकाळ police करीत आहेत. घटनेची नोंद कवठे महांकाळ police ठाण्यात झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.